गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar म्हातोबाच्या टेकडीवर बसलेलो आहे. सध्या मी एक नवीन सवय लावून घ्यायचं ठरवलेलं आहे. काय सवय? शांतपणाने 5, 10, 15 मिनिटं आजूबाजूचा निसर्ग एन्जॉय करत शांत बसून राहायचं. <laughs> तसा मी आत्ता शांत बसलेलो आहे, आजूबाजूचा निसर्ग एन्जॉय करतो आहे. ॲक्च्युली माझा असा प्रयत्न आहे ना की त्या आजूबाजूच्या निसर्गामध्ये मी रममाण होऊन जायचा प्रयत्न करतोय. या आजूबाजूच्या वातावरणात मी मिसळून जायचा, विरघळून जायचा प्रयत्न करतोय. म्हणून मी हे जे समोर झाड आहे ना, या पिंपळाच्या झाडाकडे बघत बसलेलो आहे. बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे पिंपळाचं झाड आणि मी त्याच्याकडे बघत बसलेलो आहे. <laughs> आहा, ही पिंपळाची कोवळी कोवळी पानं वाऱ्याच्या झुळकी बरोबर. हा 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 हा. वा.